ताई, माझी ही अडचण आहे, माझी ती समस्या आहे, माझं हे दुःख आहे, हे दूर करण्यासाठी मला काहीतरी सेवा सांग, उपाय सांग. तर सगळ्या ताईंना दादांना मी सांगते, आता येतोय श्रावण महिना. श्रावण महिना हा सगळ्या संपूर्ण वर्षातल्या अतिशय प्रभावी आणि खूप विशेष असा महिना आहे. तर त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्ही व्रत उपासना केली तर त्याचं तुम्हाला शंभर टक्के फळ मिळतं. आणि त्यातल्या त्यात श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही पशुपती व्रत केलं, मी सगळे नियम अटी सगळी काही माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देते आहे पशुपती व्रत हे कसं करायचं. आणि तुम्ही जर या श्रावण महिन्यामध्ये पशुपती व्रत सांगितल्याप्रमाणे कराल तर तुमची इच्छा शंभर टक्के पूर्ण होईल. मी मागच्या वर्षी सुद्धा पशुपती व्रत केलेलं आहे, माझा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. या वर्षी सुद्धा मी पशुपती व्रत करणार आहे. बघा, काहीतरी आपण केलेल्या गोष्टींमुळे आपलं जर ती इच्छा पूर्ण झाली आणि हे जर आपण दुसऱ्यांना सांगितलं तर दुसऱ्या माणसाच्या आयुष्यातल्या समस्या कमी होतात आणि त्याचं कुठे ना कुठे पुण्य हे आपल्याला मिळत असतं. म्हणून नक्कीच तुम्ही पण तुमच्या ओळखीच्यांमधले कोणी असेल, तुम्हाला जे कोणी सांगतं, जे कोणी तुमचे त्यांचे प्रॉब्लेम तुमच्याकडे घेऊन येतं की ही अडचण आहे, ते दुःख आहे, त्यांना नक्कीच तुम्ही सांगा या श्रावणामध्ये जर तुम्ही पशुपती व्रत अशा अशा प्रकारे केलं तर तुमची समस्या शंभर टक्के दूर होईल. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस छान आनंदाचा जाऊ दे ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा की जेणेकरून वेळेच्या आधी सगळे महत्त्वाचे व्हिडिओ जे आहे ते तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्ही सेवा उपासना ज्या आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं पशुपती व्रत जे आहे त्याचा उपवास कसा केला जातो, नेमकं पशुपती व्रत हे काय आहे, त्याच्यानंतर त्याची महिमा काय आहे, पशुपती व्रत केल्यामुळे काय लाभ होतो, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहे मी तुम्हाला देणार आहे. फक्त तुम्ही जर व्रत करणार असाल तर व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित शेवटपर्यंत बघा. खूप सारे लोक ना स्वतःच्या पद्धतीने पशुपती व्रत जे आहे त्यांनी केलेलं आहे. काहींना त्याची अनुभूती व व्रत करतानाच त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे, म्हणजे व्रत संपण्याच्या आधीच त्यांची इच्छा जी आहे ती पूर्ण झालेली आहे. पण कुठली पण गोष्ट आहे ना तुम्ही नियमांनी करा. जर जर ती चुकीच्या पद्धतीने होत असेल तर मग त्याचे वाईट परिणाम मग आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे कुठलं पण तुम्ही व्रत करा, छोटं मोठं उपासना करा, काही काळजी घेणं हे तितकंच गरजेचं आहे. काही चुका ज्या आहेत त्या आपल्या हातून होऊ नये याची आपल्याला काळजी घ्यायची. आता पशुपती व्रताचा महिमा काय, तर बघा पशुपती व्रताचे खूप फायदे आहेत. तुम्ही हे व्रत जर संपूर्ण भक्तीने आणि श्रद्धेने कराल, मनामध्ये कुठलीही शंका न ठेवता कराल, तेव्हाच तुम्हाला त्याचं फळ मिळेल आणि शंभर टक्के मिळेल. मी स्वतः हे व्रत केलेलं आहे आणि मला त्याचा खूप छान अनुभव आलेला आहे. या व्रताचं पालन केल्यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. हे व्रत केल्यामुळे तुमचे रखडलेले कामं जे आहे ते अगदी सहजपणे चुटकीसरशी ते कामं पूर्ण होतात.
एकदा तुम्ही महा महादेवांचं जर पशुपती व्रत केलं, महादेवांच्या चरणी तुम्ही गेला तर तेव्हा तुम्हाला खरी या व्रताची किती मोठी महिमा आहे हे तुम्हाला कळेल आणि तुम्ही स्वतः चार लोकांना सांगाल की हे व्रत केल्यामुळे असे असे आपल्या अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात, आपली इच्छा पूर्ण होते. आता पशुपती व्रत हे कधीपासून सुरू करावं? तर सगळ्यात महत्त्वाचं मी सांगते, कारण याबद्दलच खूप कमेंट आलेले आहे. पशुपती व्रत करण्यासाठी कोणताही महिना असा निश्चित नाही की श्रावणातच करा किंवा याच महिन्यात करा किंवा त्या महिन्यात करा. तुम्ही हे व्रत कोणत्याही महिन्यामध्ये करू शकतात. यासाठी तुम्हाला कोणत्याही तारखेची किंवा मुहूर्त बघण्याची गरज नाही. हे व्रत तुम्ही कोणत्याही सोमवारी सुरू करू शकतात. तर बघा, पण मी तुम्हाला सांगेल आत्ता श्रावण महिना आहे आणि चातुर्मास चाललेला आहे, तर चातुर्मासामध्ये जर तुम्ही व्रत केलं तर त्याचे खूप फायदे होतात होतात म्हणजे तुम्ही इतर वेळेस जेव्हा व्रत करतात तर त्यापेक्षा दुपटी तिपटीने फायदे तुम्हाला या महिन्यामध्ये करून घेता येईल. म्हणून मी तुम्हाला हट्ट धरेल की तुम्ही श्रावण महिन्यामध्ये यावर्षी पाच सोमवार आहे, पशुपती व्रत हे पाच सोमवारांचं असतं, तर त्यामुळे तुम्ही श्रावणामध्ये पहिल्या सोमवारपासून हे व्रत केलं तर त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. मला खूप कमेंट येतात की ताई आमची ही अडचण आहे, हे दुःख आहे, ही समस्या आहे, ते दूर करण्यासाठी काहीतरी सांग. तर मग तुम्ही श्रावणामध्ये पशुपती व्रत करून त्याचा फायदा करून घ्या तुमच्या समस्या दूर करण्यासाठी. आता हे व्रत कोणी करू नये? तर बघा, देवांचे देव महादेव हे स्वतः सृष्टीचे पालन करणारे आहेत, तर त्यामुळे जगातील सर्व प्राण्यांचे देवदेवतांचे नाथ आहेत. म्हणून त्यांना असं कधी पण वाटणार नाही की या भक्ताने माझं व्रत करू नये, त्याने करू नये वगैरे, असं काही नाही आहे. फक्त बघा, जे वयस्कर लोक आहेत, जे आजारी असतात, ज्या गर्भवती महिला असतात, त्यांना त्यांच्या शरीराकडे लक्ष देणं जास्त गरजेचं असतं, तर त्यामुळे त्यांनी हे व्रत करू नये. पण त्यातल्या त्यात त्यांना शरीराला झेपवत असेल तर ते सुद्धा करू शकतात. बाकी त्यासाठी असं काही नाही आहे की विधवा स्त्रियांचे पण बरेचसे कमेंट येतात की ताई मी विधवा आहे तर मी हे करू शकते का? आता मी हा मुद्दा यासाठी घेतला कारण कमेंट येतात. तर ताईंनो असं काही नाही आहे, कोणीही हे व्रत करू शकतं. मुलं, मुली, स्त्रिया, पुरुष, कोणीही, वयस्कर लोक कोणीही हे व्रत करू शकतं. आता दुसरी गोष्ट म्हणजे जसं हे व्रत कोणीही केलं तरी चालतं, पण बघा एकाच वेळेस घरातली स्त्री पुरुष किंवा जास्त जण ते पण करू शकतात, ठीक आहे. फक्त महिलांना मासिक पाळी आली तर त्या दिवशी घरातील इतर लोकांनी त्या महिलेऐवजी पूजा केली तरी पण चालते, किंवा शक्य किंवा तसं शक्य नसेल तर तो सोमवार तुम्ही स्किप करून द्या. म्हणजे समजा माझे दोन सोमवार झाले, तिसऱ्या सोमवारी मला मासिक पाळी आली तर मी तो सोमवार स्किप करून देईल आणि त्याच्या पुढचा सोमवार मी तिसरा सोमवार धरेल. कारण बघा, मासिक पाळी, सुतक या ज्या गोष्टी आहे या आपण म्हणजे नैसर्गिक आहे, त्या आपण थांबवू शकत नाही, त्या आपण मुद्दाम करत नाही. तर त्यामुळे त्यासाठी असे ते परत म्हणजे समजा मासिक पाळी आल्यानंतर परत पहिलेपासून करायचं का, तर नाही. तुम्ही मासिक पाळी जिथे थांबली होती त्यापासून पुढचा सोमवार जो आहे तो कंटिन्यू करू शकता. आता या व्रताला तुम्हाला काय काय साहित्य लागणार आहे, तर व्रतासाठी अगदी सोपं, तुम्हाला पूजेचं ताट, कुंकू, त्याच्यानंतर अभीर, गुलाल, अष्टगंध, लाल चंदन, पिवळे चंदन, अक्षता. पण अक्षता ज्या आहे म्हणजे अख्खे तांदूळ, हां, त्याच्यामध्ये तुकडे असलेले तांदूळ घेऊ नका. बेलपत्र, धोत्र्याचे फूल आणि तांब्याचा तांब्या. या व्यतिरिक्त तुम्ही महादेवांना बघा गोकर्णीचं फूल अर्पण करतात, त्याच्यानंतर त्याच्यानंतर शमीचे पानं वगैरे ज्या गोष्टी महादेवांना अर्पण करतात फुलं वगैरे ते पण तुम्ही घेऊ शकता. आता दुसरी गोष्ट, पशुपतीनाथ हे जे व्रत आहे ते सकाळी पण आपल्याला पूजा करायची असते, संध्याकाळी पण करायची असते. तर आता व्रत कसं करायचं, सकाळची पूजा कशी करायची ते मी आधी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सोमवारी सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर पूजेचं ताट मी सांगितल्याप्रमाणे सांगितलेल्या गोष्टी घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरात घेऊन जायचं आहे. आणि पशुपती व्रत हे महादेवांच्याच मंदिरात करतात, जिथे महादेवांचं शिवलिंग आहे तिथेच केलं जातं. हे व्रत घरी करता येत नाही. ताई महादेवांचं मंदिर नाही मग काय करू, मग सॉरी, त्याला काही ऑप्शन नाही. तुम्हाला व्रत करायचं असेल तर जवळ लांब दूर दोन किलोमीटर पाच किलोमीटर कुठे ना कुठे महादेवांचं शिवलिंग असेल, महादेवांचं मंदिर आहे असेल तिथेच तुम्हाला हे व्रत करायचं आहे. त्यासाठी दुसरं ऑप्शन काही नाही आहे. तर तुम्हाला सकाळी सगळ्यात पहिले आंघोळ करून पूजेचं ताट घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या इच्छेप्रमाणे महादेवांच्या मंदिरामध्ये बघा धोत्र्याचं फूल जे आहे शिवलिंगांना शिवलिंगावर तुम्हाला मध, पंचामृत या गोष्टी अर्पण करायच्या आहे. त्यानंतर शिवलिंगावर तुम्हाला पाणी, गंगाजल, पंचामृत या गोष्टी अर्पण करायचं आहे. धोत्र्याचं फूल किंवा धोत्र्याचं जे फळ आहे ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि बघा यातल्या जमतील त्या गोष्टी ज्या तुमच्याकडे आहे. आता बघा बेल बेलपत्र तर लागणारच आहे, त्याला ऑप्शन नाही, बेलपत्र लागतंच या पूजेला. बाकी इतर गोष्टी म्हणजे धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ किंवा शमी किंवा गोकर्णीची फुलं हे ऑप्शनल आहेत. हे तुम्हाला मिळाले अतिउत्तम, नाही आहे तरी पण चालू शकतं, पण बेलाचं फूल हे तुम्हाला लागणारच आहे. आणि लक्षात ठेवा, ज्या महादेवाच्या मंदिरात तुम्ही सकाळची पूजा करणार आहे त्याच महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्हाला संध्याकाळची पूजा करायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या मंदिरामध्ये तुम्ही पहिल्या दिवशी जाणार आहे त्याच मंदिरात तुम्हाला पाचही सोमवार जायचं आहे. ताई मग मी गावाला जाणार आहे वगैरे, मग तुम्ही व्रत नका करू. तुम्ही तुम्हाला व्रत करायचं आहे, तुम्ही ठरवून घ्या पाच सोमवार झाल्याशिवाय मला कुठेही जायचं नाही आहे, पाच सोमवारी मी घरीच राहणार आहे कारण मला पशुपती व्रत करायचं आहे. कारण ज्या मंदिरामध्ये आपण सकाळी जातो त्याच मंदिरात संध्याकाळी पण जायचं आहे आणि ज्या मंदिरात पहिल्या सोमवारी जाऊ त्याच मंदिरामध्ये आपल्याला पाचही सोमवार जायचं आहे. कळालं? हे फक्त त्यासाठी नियम आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला ज्या मंदिरामध्ये थोडं व्यवस्थित शांततेत पूजा करता येते त्या मंदिरात जा. आता बघा श्रावण महिन्यामध्ये सोमवारी तुम्ही बघाल तर छोट्या छोट्या महादेवांच्या मंदिरात पण भरपूर गर्दी असेल, पण थोडं लवकर जा. बघा सकाळी सकाळी अगदी तुम्ही सहा वाजता गेले ना, अगदी शांततेत तुमची पूजा होईल. मग तुम्हाला जास्त म्हणजे गर्दीमध्ये वगैरे अगदी घाईघाईत कसं तरी केलं असं तुम्हाला होणार नाही. तर त्यामुळे थोडं शांत मंदिर बघा जिथे तुम्हाला व्यवस्थित करता येईल. आता मंदिरामध्ये जाऊन पहिल्यांदा तुम्हाला देवाच्या पाया पडायच्या आहे पहिल्या दिवशी, ओके. आणि त्याच्यानंतर मनातल्या मनामध्ये उपवासाचा संकल्प करायचा आहे. सोमवारी बघा खूप लोक दर्शनाला येत असतात, त्यामुळे सगळ्यात पहिले त्यांनी वाहिलेले फुलं फुलं वगैरे म्हणजे शिवलिंग थोडंसं आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. ती एक सेवा पण होते. आणि सगळ्यात पहिले शिवलिंगावर व्यवस्थित साफ केल्यानंतर तुम्हाला पाण्याचा अभिषेक करायचा आहे. आणि पाण्याचा अभिषेक केल्यानंतर बघा तुम्हाला थोडंसं पाणी जे आहे, आपण शिवलिंगावर पाणी टाकल्यानंतर ते पाणी वाहतं, थोडंसं पाणी तुम्हाला वाटीमध्ये घ्यायचं आहे किंवा तांब्यामध्ये घ्यायचं आहे, ठीक आहे. आणि हे करत असताना कंटिन्यू तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजमाहे यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युर्मुक्षी यमामृतात किंवा साधं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हटलं तरी पण चालेल. त्यानंतर शिवलिंगावर पाणी अर्पण केल्यानंतर जमल्यास पंचामृत अर्पण करा. पंचामृत तुम्हाला नाही जमलं तर कमीत कमी पाण्याचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर शिवलिंगाला अभीर, गुलाल, कुंकू, अष्टगंध, लाल चंदन, पिवळं चंदन हे व्यवस्थित एकानंतर एक तुम्हाला लावायचं आहे. त्याच्यानंतर शिवलिंगावर बेलाचं पान, धोत्र्याचं फूल आणि सोबत जे काही तुम्ही दुसरं वाह वाहण्यासाठी आणलेलं आहे तर त्या गोष्टी तुम्हाला व्हायच्या आहे. त्यानंतर शिवलिंगावर अक्षता टाकायच्या आहे, अख्खे तांदूळ, ठीक आहे, तुटलेले वगैरे घेऊ नका. आणि शिवलिंगाला तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे. पहिल्या दिवशीच तुम्ही संकल्प करा, सांगा जे काही इच्छेसाठी पूर्ण होण्यासाठी, समस्या दूर होण्यासाठी तुम्ही हे व्रत करताय ते महादेवांना तुम्हाला मनापासून सांगायचं आहे. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर पूजेचं ताट जे आहे ते तुम्हाला तसंच देवघराच्या इथे ठेवायचं आहे. आता हे झालं, ठीक आहे. आणि उपवास तुम्हाला करायचा आहे, शरीराला जमत जमत असेल नक्कीच फळं खाऊन उपवास करा, चालेल. त्यानंतर तुम्हाला संध्याकाळची पूजा करायची. आता संध्याकाळची पूजा कशी करायची बघा. संध्याकाळची पूजा करताना तुम्हाला सगळ्यात पहिले कणकेचे सहा दिवे बनवायचे आहे. आता कणकेचे दिवे आपण गव्हाच्या पिठाचे दिवे बनवतो, त्यामध्ये मीठ टाकायचं नाही. तुम्ही चिमूटभर अगदी एवढीशी हळद टाकली तरी चालेल. हळद टाकल्यामुळे त्याचं शुद्धीकरण होतं, हे हा त्यामागचं कारण आहे, पण मीठ नाही टाकायचं आहे. कणकेचे सहा दिवे तुम्हाला बनवायचे. समजा घरातले दोन लोक व्रत करताय, तुम्ही सहा दुने बारा दिवे बनवा, कळालं? तर असे कणकेचे सहा दिवे बनवून घ्यायचे आहे. काहीतरी गोड नैवेद्य तुम्हाला सोबत न्यायचा आहे. मग तुम्ही बघा शिरा वगैरे काही तुम्ही गोड नैवेद्य जो आहे तो तुम्ही बनवू शकता. आणि लक्षात ठेवा, सकाळी ज्या मंदिरात पूजा केली होती त्याच मंदिरात तुम्हाला संध्याकाळी जायचं आहे. त्याच्यानंतर सोबत तुम्हाला सहा कणकेचे दिवे जे नेलेले आहे त्यातले पाच कणकेचे दिवे तुम्हाला त्या शिवलिंगासमोर लावायचे आहे. तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे, पाच तुपाचे दिवे तुम्हाला तिथे लावायचे आहे आणि एक दिवा तुम्हाला तुमच्यासोबतच ठेवायचा आहे. म्हणजे नेताना तो सोबत न्यायचा, सहा दिवे सोबत न्यायचे, शिवलिंगाच्या इथे पाचच दिवे लावायचे आणि एक दिवा तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायचा आहे, तो आपल्याला परत आणायचा आहे. आणि जो तुम्ही नैवेद्य गोड नैवेद्य नेलेला आहे तर त्या नैवेद्याचे, त्या प्रसादाचे तुम्हाला तीन हिस्से करायचे. तीन तुम्ही वाट्या ठेवा किंवा तुम्ही बघा जे द्रोण मिळतात तीन द्रोणमध्ये तीन तुम्ही हिस्से करा त्या प्रसादाचे. दोन हिस्से तुम्हाला देवासमोर ठेवायचे आहे आणि एक हिस्सा त्यातली एक वाटी तुम्हाला घरी परत आणायची आहे. देवाला नम हे नैवेद्य अर्पण केल्यानंतर तुम्हाला देवाला नमस्कार करायचा आहे, मनातली इच्छा देवाला सांगायची आहे. दोन प्रसादाचे हिस्से देवासमोरच राहू द्यायचे आहे, एक हिस्सा तुम्हाला सोबत घरी आणायचा आहे. आता घरी आणल्यानंतर तुम्ही लक्षात ठेवा, घरी येण्यापूर्वी घराच्या दारामध्ये तुम्हाला मध्ये घुसण्याच्या आधी, ठीक आहे, मुख्य प्रवेशद्वाराच्या इथे मध्ये घुसण्याच्या आधी तुम्हाला उ-, तुम्ही आल्यानंतर तुमच्या उजव्या हाताला तुम्हाला जो एक दिवा तुम्ही आणलेला आहे तो तुम्हाला दिवा दारात लावायचा आहे आणि मगच घरात प्रवेश करायचा आहे. कळालं? संध्याकाळची पूजा सांगितल्याप्रमाणे शिव, अ, तिथे मंदिरामध्ये करायची आहे. येताना तुम्हाला एक प्रसादाचा हिस्सा आणि एक दिवा तुम्हाला घेऊन यायचा आहे. जेव्हा तुम्ही परत याल तेव्हा परत आल्यानंतर जेव्हा आपण दारात घुसतो त्याच्या आधी तुमच्या उजव्या हाताला तुम्हाला, म्हणजे मुख्य दरवाजाची डावी बाजू, तुमची उजवी बाजू, तुमच्या उजव्या हाताला तुम्हाला तो कोपऱ्यामध्ये खाली मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर घरात प्रवेश करायचा आहे. आपल्या देवांना नमस्कार करायचा आहे आणि उपवास सोडण्यापूर्वी मंदिरातून जो आपण प्रसाद आणलेला आहे तो प्रसाद पहिले ग्रहण करून मग उपवास सोडायचा आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्ही बाकी जेवण करून तुम्ही उपवास सोडू शकता. तर या पद्धतीने तुम्हाला पहिल्या सोमवारची पूजा जी आहे ती अशा प्रकारे तुमची संपन्न होते आणि अशाच प्रकारे तुम्हाला बाकीचे चार सोमवार जे आहे ते करायचे आहे. अशा प्रकारे टोटल पाच सोमवार आपल्याला हे व्रत करायचे. कळालं? व्रत करायला गेलं तर अगदी सोपं आहे, फार काही नाही आहे, पाचच सोमवार आहे, अगदी पटकन निघून जातात. पण या व्रताचा महिमा खूप मोठा आहे. या व्रताचे लाभ तुम्हाला मिळतातच. तुम्ही करून बघा, चार लोकांना तुम्ही स्वतः सांगाल. आणि सोबत डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला पशुपती व्रताची आरती देते. ती आरती तुम्हाला, अ, जमल्यास तिथे तुम्ही जेव्हा संध्याकाळी आणि सकाळी जाल तर त्यावेळेस तुम्ही मोबाईलमध्ये वाचून म्हटली, तिथे बाजूला बसून खाली बसून तरी पण चालेल, आसन घेऊन जा तुमच्यासोबत आणि तिथे बसून तुम्हाला ती आरती म्हणायची आहे. आरती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता हे सगळं झाल्यानंतर दुसरी गोष्ट, या व्रताचं उद्यापन कसं करायचं आहे? तर पशुपती व्रताचं उद्यापन हे पाचव्या सोमवारी, शेवटच्या सोमवारी करायचं असतं. उद्यापन करताना लक्षात असू द्या, उद्यापन हे संध्याकाळी सूर्य मावळण्याच्या चाळीस मिनिटं अगोदर किंवा सुव-, सूर्य मावळल्यानंतर चाळीस मिनिटांनंतर करू शकतात. म्हणजे आता बघा, पावसाळ्याचे दिवस आहे, सूर्य तर येत नाहीये, श्रावणात शक्यतो सूर्य आपल्याला खूप कमी दिसतो. तर एक साधारणतः आपल्याला माहिती आहे की सहा साडेसहा वाजता सूर्यास्त होत असतो, तर त्याच्यामुळे सूर्य मावळण्याच्या एक तर सहा चाळीस मिनिटं आधी किंवा चाळीस मिनिटांनंतर, म्हणजे तुम्ही समजा की सहा ते आठ वाजेच्या दरम्यान तुम्हाला उद्यापन करायचं आहे शेवटच्या सोमवारी. आणि उद्यापन करताना तुम्हाला एक नारळ अकरा किंवा एकवीस किंवा एक्कावन्न रुपये हे आपल्याला अर्पण करण्यासाठी लागणार आहे. आणि उद्यापन करताना तुम्हाला एकशे आठ तांदळाचे दाणे किंवा गव्हाचे दाणे, ठीक आहे, एकशे आठ तांदूळ किंवा एकशे आठ दाणे गव्हाचे आणि बेलपान जे आहे ते आपल्याला शिवलिंगावर संध्याकाळी तुम्हाला अर्पण करायचं आहे. एकदाच अर्पण करायचं नाही आहे, एक एक अर्पण करायचं आहे. एक दाणा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, किंवा तुम्ही एकशे आठ बेलपान, हे बघा एकशे आठ तांदळाचे दाणे किंवा एकशे आठ गव्हाचे दाणे किंवा एकशे आठ बेलाचं पान जे आहे ते तुम्हाला एक एक करून ओम नमः शिवाय असं म्हणत संध्याकाळी तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आपली मनोकामना परत एकदा देवाला सांगायची आहे. आणि यासोबतच तुम्हाला गरजूंना, अ, सांगितल्याप्रमाणे जसे चार सोमवार केले तसाच शेवटचा सोमवार करायचा आहे. फक्त सांग एकशे आठ बेलपान आपल्याला एक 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 व्हायचे आहे किंवा तांदूळ. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गरजूंना दान करा. यातले जमतील तेवढे सोमवार तुम्हाला गरजूंना दान करायचंच आहे. आणि उद्यापनच्या शेवटच्या दिवशी तर दान कराच करा. बघा तुम्ही कोणालाही म्हणजे बघा, रस्त्यावर आजकाल आपण बघतो बऱ्याच लोकांना ते पायामध्ये चप्पल नसते, चिखल आहे रस्त्यावर, छत्री नसते. तुम्ही छत्री दान करा, चप्पल दान करा, वस्त्र दान करा, जमेल ती गोष्ट दान करा, पण दान करा. दान केल्याशिवाय हे व्रताचं उद्यापन पूर्ण होणार नाही. तर बघा, असं हे पशुपती व्रत खूप महत्त्वाचं आहे, हा महिना महत्त्वाचा आहे, त्यामुळे या महिन्यात कराल तर ते खूप त्याचा तुम्हाला लाभ होईल आणि तुमची मनातली इच्छा शंभर टक्के पूर्ण होईल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. शेअर नाही केला तरी स्वतःच्या तोंडाने तुम्ही चार लोकांना माहिती सांगा, त्यात पण तुमच्याकडून काहीतरी सेवा होईल. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.